नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की एक मी 7-8 पॉईंट तुम्हाला असे सांगणार आहे की तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आणि चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं, त्याविषयी आज आपण थोडक्यात ह्या व्हिडिओद्वारा माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. आणि मित्रांनो, खरोखर तुम्हाला माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर चला आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, चांगलं पूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये कुठे ना कुठे त्याचे बेनिफिट होऊ शकतात. तर मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि 10 लाखाच्या वर रुग्णांना मी आज काउन्सिलिंग केलं आहे. पण माझ्या क्लिनिकमध्ये येणाऱ्या पेशंटकडून मी काय शिकलो की कुठं लॅक करतात, यांच्या काय चुका असतात, त्या चुका तुम्ही नाही करायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जेव्हाही तुम्हाला सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं असतं, हे तुम्हाला सेक्स न करता संभोग करायचा असतो. म्हणजे संभोग म्हणजे दोघांच्या सहमतीनं करायचा असतो. फक्त आपल्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी किंवा आपल्या पार्टनरची इच्छा आहे पण तुम्ही दिवसभर काम करून थकलेला असणार तर तरी जबरदस्तीनं जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवत असाल तर कुठे ना कुठं प्रॉपर इरेक्शन नाही आलं किंवा त्या दिवशी तुमचं प्रॉपर इरेक्शन झालं नाही किंवा प्रॉपर तुमचे शारीरिक संबंध झाले नाही तर तुमच्या मनामध्ये एक परफॉर्मन्स अँझायटी असे डिसऑर्डर निर्माण होऊन जातात. म्हणून असं न करता जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची आहे तेव्हा दोघांच्या सहमतीनं करा. किंवा तुमचं पार्टनर तयार नसेल किंवा तुम्ही तयार नसाल अशा वेळी तुम्ही संभोग करायचा टाळा. एक दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा तुम्हाला करायचं असेल दोघांनी पण पूर्वतयारी करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की जितकं चांगलं तुम्ही फोरप्ले करसाल तितकं तुम्हाला प्रॉपर इरेक्शन येणार आणि तितकं प्रॉपर तुमच्या पार्टनरला ऑर्गॅझम येणार. इथं पण तुम्ही चुकी करता की तुम्ही प्रॉपर फोरप्ले करत नाही, तुमच्या पार्टनरला एक्साईट करत नाही, तुमच्या पार्टनरबरोबर काही गप्पा मारत नाही आणि तुम्ही डायरेक्ट आपलं काम केडा करण्याचा प्रयत्न करता. इथं पण तुम्ही चुकी करत असता. तर तसं न करता तुम्हाला हळूहळू पुढे जायचं आहे, पार्टनरला स्टिम्युलेट करून पुढे जायचं आहे, स्वतःला पण त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे आणि आपल्या पार्टनरला पण ऑर्गॅझम मिळाला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
तिसरी गोष्ट मी सांगेल की जेव्हा केव्हा तुम्हाला संबंध ठेवायचे असतील तेव्हा तुम्ही दोघांनी होईपर्यंत आंघोळ करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. स्त्रियांनी त्यांचा योनी भाग हा पूर्ण क्लीन करायचा असतो वॉर्म वॉटरनी आणि पुरुषांनी आपली स्किन मागं घेऊन त्याच्या दिवसभराचा त्याच्यावर जे फंगल इन्फेक्शन जमा होतं त्याला क्लीन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. नाही तर तुम्हाला ट्रायकोमोनियासिस, कॅन्डिडियासिस सारखे आजार होऊ शकतात आणि इन्फेक्शन होऊ शकतात. हे टाळण्यासाठी दोघांनी संभोग करण्याच्या अगोदर आंघोळ करणं, तुमच्या प्रायव्हेट पार्टची स्वच्छता ठेवणं, प्युबिक हेअर काढणं हे पण याला महत्त्व दिलं तर तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं जाऊ शकतं. चौथी गोष्ट की नेहमी नेहमी एकाच वातावरणामध्ये जर तुम्ही संभोग करत असाल तर कुठं कुठं कंटाळवाणा होऊ शकतं. तर वेगवेगळ्या जागी किंवा बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये किंवा बाथरूममध्ये अशा जागी वेगवेगळ्या जागी चेंजेस करून जर केलं तर तुमचं नाविन्य टिकून राहील आणि त्या नाविन्यामुळं तुमचं जे लैंगिक आयुष्य आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ऊर्जा भेटेल, तुम्हाला मजा येणार. आणि पाचवी गोष्ट तुम्हाला मी सांगेल की जेव्हा केव्हा तुम्ही संभोगक्रिया करता तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पोझिशनमध्ये करणं अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्ही रुटीनली एकाच पोझिशनमध्ये करत असाल तर कुठे कुठे ते कंटाळवाणं होऊन जातं आणि त्याच्यामुळं तुमच्या सेक्च्युअल लाईफमधला जी मजा असते ती थोडी कमी कमी होता ते एकदम झिरो लेवलवर येऊन जाते आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं तुम्हाला म्हणजे loss of desire, loss of libido होऊ शकतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला प्रॉपर इरेक्शन आणि तुमच्या पार्टनरला प्रॉपर ऑर्गॅझम जे मिळायला पाहिजे तो मिळत नाही आणि त्याच्यातून तुम्हाला सुख न मिळाल्यामुळं दुसरी वेळ तुम्ही तयार किंवा तुमची शरीर किंवा तुमचं मन तयार होत नाही. तर अशा 4-5 गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या, ह्या जर खरोखर तुम्ही टाळल्या तर तुमचं लैंगिक आयुष्य विना औषधी, विना डॉक्टरांशी चर्चा करता चांगल्यात चांगलं जाऊ शकतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्र.